पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या आगामी निवडणुकीसाठी जे 32 प्रभाग आहेत, या 32 प्रभागांमधील मतदारांची जे प्रारूप यादी ही आज प्रसिद्ध करण्यात आली. मी सध्या पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या सावित्रीबाई फुले या सभागृहामध्ये आहे आणि या ठिकाणी या मतदार याद्या आहे त्या छाननी करण्यात येत. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या निवडणूक विभागाच्या वतीने जे नियुक्त केलेले जे कर्मचारी आहेत, अधिकारी आहेत, ते या ठिकाणी या मतदार याद्या या क्षेत्रीय कार्यालय निहाय लावतात आहेत. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये एकूण 32 प्रभाग आहेत. याच 32 प्रभागांमधील मतदारांची नावे या मतदार याद्यांमध्ये आहेत. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या निवडणूक विभागाने सुरुवातीला 11 तारखे रोजी ह्या मतदार याद्या प्रसिद्ध होणार होत्या असं म्हटलं होतं. त्यानंतर 14 तारीख दिली होती. त्यानंतर आज पुन्हा जी तारीख देण्यात आली होती ती म्हणजे आजची, आणि याच दिवशी आज या मतदार ज्या प्रारूप याद्या आहेत त्या प्रसिद्ध करण्यात आल्या. 2024ची जी विधानसभा निवडणूक होती ती याच याद्यांवरती घेण्यात आली होती. त्या याद्या आता या प्रभागनिहाय फोडण्यात आल्या आहेत आणि याच फोडलेल्या यादीतून आता या मतदारांना आता आपला मतदानाचा हक्क बजावण्यात आहे. महत्त्वाची गोष्ट म्हणजे ह्या ज्या मतदार याद्या आहेत, या मतदार याद्यांमधील जे मतदार होते त्यांची नावं ही दुबार येतात का हे पाहणं देखील महत्त्वाचं होतं, कारण निवडणूक विभागावरच्या कार्यक्षमतेवरती काही नागरिकांनी प्रश्नचिन्ह उपस्थित केले होतं. काही पक्षांनी सुद्धा आक्षेप घेतला होता की बऱ्याच मतदार याद्यांमध्ये हे जे मतदार आहेत त्यांची नावं ही दुबार येते. याला एक पर्याय सुद्धा निवडणूक विभागाने सुचवला होता की जे मतदार आहेत ज्यांच्या नाव मतदार यादीमध्ये 2 वेळाला आहे त्यांचे नाव पुढे फुली करण्यात येईल. आता ज्या याद्या या ठिकाणी प्रारूप याद्या ज्या प्रसिद्ध करण्यात आल्या त्यामध्ये हा बदल करण्यात आला. आपण पाहू शकतो की ज्या मतदारांची नावे दुबार आली आहेत तर त्यांच्या नावापुढे अशा दुबार 2 वेळा फुले करण्यात आले, जेणेकरून हे जे मतदार आहेत ते ओळखण्यात यावे. आता हे जे मतदार ज्यावेळेस मतदानाचा हक्क बजावण्यासाठी मतदान केंद्रावरती जातील त्यावेळेस त्यांच्याकडून एक प्रतिज्ञापत्र सुद्धा लिहून घेण्यात येणार आहे की मी एकच वेळेस मतदार या मतदान केंद्रावरती केले. आता प्रत्यक्षात या मतदारांकडून मतदानाच्या दिवशी खरंच हे प्रतिज्ञापत्र लिहून घेतलं जातं का आणि लोकशाहीचा हा उत्सव पारदर्शकपणे पार पाडतो का हे पाहणं देखील आता तितकंच महत्त्वाचं असणार आहे. Suraj Kasbe, NDTV Marathi, Pune.